तुमच्या बुलबुक्यांचा भरमारा, समुद्राच्या पोटातलं पाणी आटलंय. तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या, तुमच्या राजाला साथ द्या.
देशातील तमाम बहुजनांचे आधारस्तंभ, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. शांत बसा, समता सैनिक दलाकडून मानवंदना देण्यात येत आहे, कृपया शांतता ठेवा.
अधिकारी सलामीसाठी उपस्थित आहे. सावधान!
वंचित बहुजन आघाडीचे रावेर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार संजय पंडित ब्राह्मणे यांच्या प्रचारार्थ आजच्या या भव्य जाहीर सभेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून आपल्याला लाभलेले आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा या ठिकाणी रावेर लोकसभेच्या वतीनं मी सन्मान्य जिल्हाध्यक्ष शमीमाताई पाटील आणि उमेदवार संजयजी ब्राह्मणे यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी साहेबांचं सहर्ष स्वागत करावं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर मागे पडो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर मागे बढो.